नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती सावनेर अवकाली तीन हजार क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती अवकाली दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर अवकाली एक हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. जालना अवकाली तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे तीस रुपये, कमाल दर आठ हजार दोन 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 रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे सत्तर रुपये.